नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिष मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत वास्तुशास्त्रानुसार देवघर बनवल्यास कोणत्या नियमांचं पालन करावं लागतं या विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत तर मंडळी आपलं देवघर सुद्धा किचन मध्ये असेल तर आपणास कोणकोणत्या कौन नियमांचं पालन करायचं आहे व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला ला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तर मंडळी वास्तुशास्त्रातही देवघराला अनन्य साधारण महत्व आहे असे म्हटले जाते की देवघर हे घरातील सर्वात सकारात्मक स्थान मानले जाते ज्यामुळे सुख समृद्धी राहत असते घरातील लोकांना प्रत्येक संकटात तिथूनच बळ मिळतं म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात देवघराला अनन्य साधारण महत्व आहे हिंदू धर्मात प्रत्येक लोकांच्या घरी देवघर असतं आपण रोज मंदिरात जाऊन देवांचं दर्शन करू शकत नाही म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये दे देवांचे स्थान निर्माण करतो आणि आपल्या इष्टदेवांना आपल्या आवडत्या देवांना आपण आपल्या देवाऱ्यात स्थापन करतो आणि त्यांची मनोभावी पूजा सुद्धा करतो हिंदू धर्मात घरात देवांचा वास असण्याला महत्वाचे स्थान आहे त्यामुळेच घरात देवांसाठी मंदिर बांधले जाते घराचे प्लॅन करण्याआधीच देवांचे स्थान आपण निश्चित करत असतो असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी कोणते नियम या विषयीची माहिती पाहूया वास्तुशास्त्रानुसार देवघर हे सेपरेट असावं व सध्या घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूम मध्ये बांधत आहेत पण प्रत्येकाला देवांसाठी वेगळी रूम बनवणे शक्य नसते काहीजण हॉलमध्ये काहीजण किचनमध्ये देवांचं स्थान बनवतात देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे देवांची स्थापना केली जाते त्यांची रोज पूजा केली जाते खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हे देवांचे पवित्र स्थान मानले जाते कारण स्वयंपाकघरातूनच आपल्याला आरोग्य चव आणि ऊर्जा मिळत असते अशावेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किचनमध्ये देवघर बनवत असाल देवांना तिथे स्थापन करत असाल तर काही नियमांचं पालन करणे आवश्यक आहे या संदर्भात वास्तुशास्त्र काय सांगतं या विषयीची माहिती पाहूया जर स्वयंपाकघरात देवघर बनवत असाल तर काही नियम पाळलेच पाहिजे एक स्वयंपाकघर गर म्हणजे घराचा आत्मा मानला जातो घराचा आत्मा जर आनंदी प्रफुल्लित असेल तर त्या घरात आनंदी वातावरण निर्माण झाल्याशिवाय राहत नाही व काम करणारी महिला जर उत्साही आणि निरोगी राहील तर त्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही जर तुम्ही किचन मध्ये देवघर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवले पाहिजे हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो हा अग्नितत्वाचा रंग आहे त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार उत्तम मानले जाते किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा तुमच्या किचनला किचन मध्ये लाल रंग द्यायचा नसेल तर तुम्ही पांढरा चांदी कलर पिवळा तपकिरी हे सुद्धा रंग देऊ शकता स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा कोणती असावी जर तुम्ही स्वयंपाकघरात देवघर बांधत असाल तर त्याची दिशा नेहमी ईशान्येकडे ने ठेवावी या दिशेमध्ये देवी देवतांचे वास्तव्य असते मुळे यामुळे आपल्यावर सुद्धा त्याचा शुभ परिणाम पडतो आणि त्यामुळे आपणास चांगली आणि सकारात्मक ऊर्जा देखील मिळत असते वास्तुशास्त्रानुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो वास्तुशास्त्रानुसार देवांची मुख पश्चिमेला व आपले मुख पूर्वेला अशा पद्धतीने देवघर आपण बनवले पाहिजे तर मंडळी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे देव दाही दिशांचे स्वामी आहेत त्यांना कुठल्याही दिशेला मुख करून ठेवलात तर ते शुभच परिणाम देत असतात पण पूजा करणाऱ्याचं मुख कोणत्या दिशेला आहे हे खूप महत्वाचे आहे आपले मुख पूर्व दिशेला असेल तर आपणास शुभ परिणाम मिळत असतो तर त्या पूजेचं सुद्धा फळ आपणास मिळत असत तर मंडळी पूजा करणाऱ्याचं मुख ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्यदेवाच्या दिशेकडे म्हणजे पूर्व दिशेकडे जर असेल तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते त्याचबरोबर देवांचा शुभ आशीर्वादसुद्धा आपणास प्राप्त होतो देवघरात पंचदेवी देवता असणे खूप आवश्यक आहे पंचदेवी देवता कोणते आहेत बघा पहिला गणपती दुसरा शिवलिंग तिसरा दुर्गादेवी चौथा विष्णू भगवान पाचवा सूर्यदेव हे पंचदेवी देवता आहेत वास्तुशास्त्रानुसार हे पाच देवी देवता आपल्या देवाऱ्यात असणे खूप गरजेचे आहे त्याचबरोबर आपले कुळदैवत लक्ष्मी माता बाळकृष्ण अन्नपूर्णा देवी यांची स्थापना सुद्धा आपल्या देवऱ्यात करणे खूप गरजेचे आहे अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो पण देवघराच्या वरती आपण खूप पसारा ठेवलेला असतो तर मंडळी आपल्या देवऱ्यावर कोणत्याही वस्तू ठेवणे शुभ मानले जात नाही त्या वस्तू देवाच्या पूजेच्याच असतील तरी सुद्धा देवऱ्यावर कोणत्याही वस्तू ठेवू नये यामुळे देवांवर भार पडतो हा सुद्धा आहे तर मंडळी देवाऱ्यात फुलांच्या माळा अगरबत्तीची धूप काळी भंगलेल्या मूर्ती किंवा फाटलेल्या पोथी काल वापरलेली वाती कधीच देवाऱ्यात ठेवू नये यामुळे नकारात्मक शक्तीचा प्रभाव आपल्यावर व आपल्या, आपल्या घरातील लोकांवर पडत असतो तर मंडळी देवाऱ्यामध्ये जास्तीच्या फोटो जास्त मूर्ती किंवा एका देवाच्या डबल फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात चुकूनही ठेवू नये किचन मध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवल्याच पाहिजे सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता स्वयंपाक घरात मंदिर असेल तर त्यामुळे सिंक मध्ये कधीही खरकटी भांडी साठवून ठेवू नका असं केल्यामुळे आपणास दोष लागतो दोन चप्पल बूट घालून स्वयंपाक घरात कधीही प्रवेश करू नये जो कोणी स्वयंपाक घरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करावा शूज आणि चप्पल कधीही स्वयंपाक कारण वास्तुशास्त्रानुसार देवघर आणि स्वयंपाक घरात घेऊन जाऊ नका हे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की आपल्या स्वयंपाक घरात देवघर सुद्धा आहे म्हणूनच स्वयंपाकघर किंवा देवघरात कधीही चप्पल घालून जाऊ नये स्वयंपाक घरात सर्वप्रथम जे अन्न शिजते ते आपण देवांना अर्पण केलं पाहिजे स्वयंपाकघरात घरात सात्विक अन्न शिजवलं पाहिजे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे आपल्या स्वयंपाकघरात घरात देवघर सुद्धा आहे जर जर आपण आपण सात्विक अन्न शिजवत नसाल तर आपल्या घराला दोष लागतो देव आपल्यावर नाराज होतात देव आपणास शुभ आशीर्वाद देऊ शकणार नाहीत म्हणून स्वयंपाकघरात कधीही सात्विक अन्नच शिजवलं पाहिजे तर मंडळी अजून एक महत्वाचा नियम आहे देवांच्या मूर्तीच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये जेणेकरून देवाकडे आपली पाठ होईल असं केल्यामुळे सुद्धा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडतो तर मंडळी आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तेव्हा तुमच्या मागच्या दिशेला कधीही देवारा नसू नये असं असल्यामुळे आपल्या घरात अनेक अडचणी येऊ लागतात म्हणूनच स्वयंपाकघरामध्ये घरामध्ये देवघर बनवताना अशी काळजी आपणास घेतली पाहिजे स्वयंपाकघरात घरात जर आपला देवारा असेल तर किचन ओट्याच्या दगडाला देवाचा फोटो किंवा मूर्ती ठेवू नका यामध्ये थोडा अंतर ठेवा स्त्रियांनी मासिक पाळीमध्ये देवांच्या वस्तू किंवा देवाऱ्याला स्पर्श करू नये त्याचबरोबर चार दिवस आपली सावली सुद्धा देवावर पडणार नाही याची सुद्धा स्त्रियांनी काळजी घेतली पाहिजे त्याचबरोबर देवांची आणि आपली नजर या चार दिवसात एक होता कामा नाही म्हणजे आपण देवाकडे पाहू नये यामुळे आपणास दोष लागत नाही असं केलात तर स्वयंपाक घरामध्ये देवघर बनवल्याचा दोष आपणास लागणार नाही जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा